नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, माझ्यातले मी या मीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजपर्यंत आपण बरेच दिवाळी अंकांची माहिती आपल्या व्हिडिओद्वारे आपण घेतली आणि मला नक् खात्री आहे की नक्कीच तुम्ही दिवाळी अंकासाठी, विविध अशा दिवाळी अंकांसाठी तुम्ही तुमचं साहित्य नक्कीच पाठवून दिलं असेल. तर आजही सुद्धा आजही मी एका दिवाळी अंकाची माहिती तुम्हाला देणार आहे की ते शिक्ष शिक्षण विवेक दिवाळी अंक म्हणून एक आहे. तर हा पूर्ण शैक्षणिक असा दिवाळी अंक असणार आहे, त्यामुळे त्यांना फक्त या मासिकासाठी बालसाहित्य हवं आहे, म्हणजे लहान मुलांसाठी लिहिलं गेलेलं साहित्य त्यांना हवं आहे. तर त्यासाठी एका विशिष्ट वयोगट त्यांनी सांगितलेला आहे, त्या वयोगटाच्या मुलांसाठी आवश्यक असणारं साहित्य त्यांनी त्यांच्या दिवाळी अंकासाठी मागवलेलं आहे. तर त्यांना पहिला गट त्यांचा आहे की पाच ते अकरा या वयोगटातील मुलांसाठीचं साहित्य हवं आहे आणि बारा ते सोळा म्हणजे दोन गट आहेत त्यांचे, पाच ते अकरा या वयोगटातील मुलं आणि बारा ते सोळा. तर पाच ते अकरा या मुलांमध्ये म्हणजे लहान मुलांसाठी कोणतं साहित्य जाईल, त्याच्यामध्ये मग तुम्हाला कविता, लेख, कथा हे तिन्ही साहित्य प्रकार लिहिण्याची तुम्हाला परवानगी आहे. पाच ते अकरा या वयोगटासाठी कशा कथा असतील किंवा लेख कसा असेल किंवा कविता कशी असेल, तर त्या वयोगटाला साजेसं बालसाहित्य तुम्ही लिहायचं आहे. आणि बारा ते सोळा म्हणजे किशोरवयीन मुलं झाली बारा नंतरची, तर किशोरवयीन मुलांसाठीचं साहित्य काय असू शकतं, कोणत्या प्रकारचं असू शकतं, त्यात कथा, कविता आणि लेख त्यामध्ये लिहू शकता या दोन गटासाठी. तर ज्यांनी ज्यांनी माझ्यातली मीची लेखन कार्यशाळा पूर्ण केलेली आहे त्या लेखकांना हे बालसाहित्य कसं लिहायचं, शब्द कसे, किती प शब्दमर्यादा असावी, किंवा इथं त्यांनी शब्दमर्यादा दिलेली आहे तीनशे तीनशे ते चारशे, तर या चारशे शब्दापर्यंत कसं साहित्य लिहायचं आणि बालसाहित्यासाठी कशा पद्धतीने लिहायचं, लिखाणाचा प्रकार कोणता असावा, कोणत्या शैलीमध्ये तो लिहिला गेला असावा, याचा सगळा अभ्यास आपण आपल्या लेखन कार्यशाळेमध्ये केलेला आहे. त्यामुळे मला नक्की खात्री आहे की ज्यांनी ज्यांनी लेखन कार्यशाळा पूर्ण केली त्यांना हे बालसाहित्य लिहिणं अगदीच सोपं जाणार आहे. तर पाच ते अकरा आणि बारा ते सोळा या वयोगटासाठी तुम्ही लिहा आणि त्यासाठी कथा, कविता आणि लेख या स्वरूपात तुम्ही त्यांना मेल कराय मेल करायचा आहे आणि शब्दसंख्या आहे तीनशे ते चारशे. तर तुम सुरुवातीला तुमचं संपूर्ण नाव, तुमचा मोबाईल नंबर जो व्हॉट्सअपचा असेल आणि साहित्य प्रकार म्हणजे तुम्ही कविता लिहिली, लेख लिहिले की कथा लिहिली त्याचं तिथे समावेश करायचा आहे, आवर्जून तसं लिहायचं आहे. आणि त्यांनी मेल I D दिलेला आहे, तर त्या मेल I डीवरती एकतीस ऑगस्टपर्यंत तुमचं साहित्य पोहोचेल असं त्यांना वाटायचं आहे. आता चारशे शब्द अगदी खूपच कमी आहेत, साधारण आपण एक ब्लॉग लिहितो नेहमीचा ग्रुपवर, तसंच चारशे शब्द आरामात तुम्ही लिहू शकता. आणि बालसाहित्य आहे तर बालसाहित्यासाठी लिहिणं अगदी म्हणजे कमी शब्द आहेत आणि मुलांसाठी अनुसरून जे जे विषय असतील त्या त्या विषयावर तुम्ही लिहू शकता. मग ते कथा असेल, कविता असेल किंवा लेख असेल. तर नक्कीच ह्या शिक्षण विवेक दिवाळी अंकासाठी तुम्ही साहित्य पाठवून द्या आणि दर्जेदार निवडक अशा कथा कवितांना ते त्यांच्या मासिकामध्ये नक्कीच प्रसिद्धी देणार आहेत. तर मला नक्कीच खात्री आहे की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि तुम्ही माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब केला असेल आणि जास्तीत जास्त शेअरही करत असाल. पुन्हा एकदा असंच पुन्हा परत भेटूया अशाच एका विविध दिवाळी अंकाच्या माहितीसह. पुन्हा मी येईन आणि पुन्हा एका माहिती तुम्हाला मी देईन, नक्कीच देईन. तर माझे हे व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.